प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्यातील काकडवाडी इथं मंगळवारी तीन सप्टेंबरला दुपारी साडेबाराच्या सुमारास बिबट्यानं पाच शेळ्यांचा फडशा पाडला होता. तर पुन्हा एकदा बुधवारी पहाटेच्या सुमारास बिबट्यानं राहिलेल्या उर्वरित एक शेळी आणि पंचवीस कोंबड्यांवर हल्ला चढवत त्यांचाही फडशा पाडला होता. यात शेतकरी नामदेव काशीनाथ ढवळे यांचं मोठं नुकसान झालंय. या हल्ल्यामध्ये एकूण पाच शेळ्या आणि पंचवीस कोंबड्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामुळं हा शेतकरी हतबल झालाय. मृत्युमुखी पडलेल्या शेळ्यांचा पंचनामा तात्काळ वनविभागाचे अधिकारी ज्ञानेश्वर कडनर यांच्यासह त्यांच्या टीमनं केलाय. सरपंच जनार्दन कासार यांच्या मागणीनुसार तात्काळ बातमीची दखल घेत पिंजराही लावला गेलाय. गेली अनेक दिवसांपासून या परिसरामध्ये बिबट्याचा मुक्त संचार सुरू असल्याचं ग्रामस्थांनी म्हटलंय. आपलं पशुधन आणि आपला जीव वाचवण्याचं शेतकऱ्यांसमोर मोठं आव्हान आहे. Dattatray Gholap, C news Marathi, Kakadwadi. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.